नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरात येणार दोनशेची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आता या ठिकाणी दोनशेची तेजी. आणि दोनशेच्या या तेजीमध्ये अखेर पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आता दोनशेची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरात दोनशेची तेजी काय ना? या दोनशेच्या तेजीमध्ये अखेर पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तरे, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम, आणि असं कोणतं ते कारण आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी दोनशेची तेजी, आणि या दोनशेच्या तेजीमागचं कारण जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल तर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा हीच आपल्या सर्वांना मी करतो या ठिकाणी नम्र व कळकळीची विनंती. जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीमध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दहा ते साडेदहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसतो.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा नजीकच्या भविष्यात म्हणजे पंधरा मे नंतर आपल्याला वाढताना अथवा घटताना दिसणार नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा आपल्याला वाढताना अथवा घटताना दिसणार नाही. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरात जी दोनशेची तेजी येणार आहे यामागचं कारण आंतरराष्ट्रीय बाजारातून येत नसून हे कारण आहे देशातील बाजारामध्ये. मग असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे आपल्याला पंधरा मे नंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभाव दोनशेची तेजी दिसणार आहे? चला तर या कारणांचा आता आपण उलगडा करून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे. शेतकरी मित्र जे सोयाबीन सध्या विक्री करत आहेत ते खूप अत्यल्प प्रमाणात आहे. तरी देखील आपल्याला वाटत असेल की मागच्या पंधरा दिवसांपूर्वी जे सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेपर्यंत दिसत होते, अचानक असं काय घडलं की या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो सध्या चार हजार ते बेचाळीसशेच्या दरम्यान पोहोचलाय. तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समजून घ्यावं लागेल की मागच्या पंधरा दिवसांमध्ये नाफेडची सोयाबीन विक्री प्रचंड प्रमाणात सुरू झाली. नाफेडकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा हा एकोणीस लाख टनांपर्यंत आहे. नाफेडची सोयाबीन विक्री जोपर्यंत या ठिकाणी सुरू राहील तोपर्यंत सोयाबीनच्या दरावरती हा दबाव कायम राहणार आहे. पण आनंदाची वार्ता की पंधरा मे नंतर नाफेडची सोयाबीन विक्री ही आपल्याला कमी होताना दिसणार आहे आणि कुठेतरी याच्यामुळे पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढताना दिसतील. या वाढीमध्ये जर पंधरा मे नंतर सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी आली आणि बाजारभाव पातळी ही एक्केचाळीसशे ते चौवेचाळीसशे दरम्यान स्थिरावली तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं मत. म्हणजे पंधरा मे नंतर सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी येण्यासाठी फक्त नाफेड कारणीभूत ठरणार आहे, लक्षात ठेवा. विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एक्केचाळीसशे ते चौवेचाळीस दरम्यान दिसला म्हणजे त्रेचाळीस चौवेचाळीस बाजारभाव पातळी मिळत असेल तर इथं इथं शंभर टक्के सोयाबीनची आपण सर्वजण विक्री करून टाकू शकतात. याच्यामुळे आपला फायदा होईल. फक्त एवढंच आहे की जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रवर नियमित व निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.